खोतवाडी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी सावंता माने यांची बिनविरोध निवड. हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी भारतीय जनता पार्टीचे सावंता आकाराम माने यांची बिनविरोध निवड करण्यात आली.
आता 1 रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त 1 रुपयात. Boys pant shirts, lower, kurti 1 रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त 1 रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त 26 जानेवारी ते 5 फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
आज 30 जानेवारी रोजी खोतवाडी ग्रामपंचायत येथे सरपंच विशाल कुंभार यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. खोतवाडी ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच निर्मला खोत यांनी आपल्या उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्याने हे पद रिक्त होतं. सदर उपसरपंच पदाकरता अर्ज सादर करण्याचं विहित कालावधीत सावंत माने यांचा एकमेव अर्ज दाखल झाला. तो छाननीत कायम झाल्याने त्याची खोतवाडी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याचे सभेचे अध्यक्ष सरपंच विशाल कुंभार यांनी जाहीर केलं. यावेळी ग्रामविकास अधिकारी M. K. Kamble यांनी सदरची निवड प्रक्रिया पार पाडली. यावेळी माने समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी करत गुलालाची उधळण केली. यावेळी नूतन उपसरपंच यांचा सत्कार माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे व सरपंच विशाल कुंभार यांच्या हस्ते करण्यात आला. सरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य यांना विश्वासात घेऊन इथून पुढे आपल्या कारकिर्दीत खोतवाडीच्या विकासासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचं मत नूतन उपसरपंच सावंता माने यांनी निवड प्रसंगी बोलताना व्यक्त केले. सर्व सदस्यांचे सहकार्यामुळे खोतवाडीच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सतत प्रयत्नशील राहिलो व तळागाळातील सर्वसामान्य जनतेला न्याय देण्याचं काम खोतवाडीमधील लोकप्रतिनिधी करत आहेत, असं मत माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे यांनी व्यक्त केले. आभार नानासो कांबळे यांनी मानलं. यावेळी माजी सरपंच संजय चोपडे, ग्रामपंचायत सदस्य गजानन नलगे, नरेंद्र पोटे, अजय डुबल, देवकी शिंदे, सुजाता स्वामी, शिल्पा पोवार, माधुरी सुतार, राहुल कांबळे यांच्यासह माने समर्थक व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.